आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मराठी माणसांना आता मुंबईमध्ये हक्काची घरं मिळणार आहेत. या संदर्भात विधान परिषदेत मंत्री Shambhuraj Desai यांनी घोषणा केली आहे. तर मराठी माणसांना घरं नाकारल्यास तात्काळ बिल्डरवरती कारवाई करणार असंही मोठं विधान Shambhuraj Desai यांनी केलंय. तर मराठी माणसाचा मुद्दा हा विधान परिषदेत गाजलेला आहे आणि हक्काच्या घरासंदर्भात एक मोठं विधानच Shambhuraj Desai यांनी केलंय.
की आता या सर्व आपल्या ज्या प्राधिकरणाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या वेगवेगळ्या अनुदानित किंवा जी सरकारी एडेड ज्या काही सगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपण जी काही आरक्षण केलेलं आहे त्या आरक्षणाची माहिती अकरा टक्के एस सीसाठी आहे, सहा टक्के एस टीसाठी आहे, एक पॉईंट पाच टक्के एन टीसाठी आहे, एक पॉईंट पाच टक्के डी टीसाठी आहे, दोन पॉईंट पाच टक्के जी आरसाठी आहे, दोन पॉईंट पाच टक्के P P F F F स्वातंत्र्य सैनिक वारसांसाठी आहे, तीन टक्के अंध आणि शारीरिक अपंगांसाठी आहे, दोन टक्के संरक्षण दलातील किंवा सीमा सुरक्षा दलातील लढाईत मृत झालेल्या सैनिकांच्या वारसांसाठी आहे, पाच टक्के माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींसाठी आहे, बाकी दोन टक्के म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी, पाच टक्के राज्य कर्मचाऱ्यांसाठी, दोन टक्के केंद्र कर्मचाऱ्यांसाठी आहे, दोन टक्के कलाकारांसाठी आहे, दोन टक्के शासन स्वेच्छाधिकारात आहे आणि पन्नास टक्के सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या पन्नास टक्के सर्वसाधारण प्रवर्गामध्ये निश्चितपणे प्राधान्याने मी मगाशी म्हटलं तसं मराठी माणसाचाच हक्क आहे, मराठी माणसाचाच अधिकार आहे. त्यामुळं या वरच्या उर्वरित पन्नास टक्क्याचे जे काय खुला गट आहे त्याच्यामध्ये मराठा मराठी समाजातल्या मराठी भाषिक लोकांना निश्चितपणानं प्राधान्य आहे.
तर विधान परिषदेमध्ये अनिल परब आणि Shambhuraj Desai यांच्यात चांगलीच हमरी तुमरी पाहायला मिळाली. Shambhuraj Desai मंत्री असताना गद्दारी करत होते असं विधान अनिल परबांनी केलं आणि त्यावर Shambhuraj Desai चांगले चिडले. तू गद्दार कोणाला बोलतो, बाहेर ये तुला दाखवतोच, तू बुट चाटत होता असं म्हणत जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली आणि या दोघांमध्ये चांगलाच वाद रंगला. दहा मिनिटांसाठी त्यानंतर सभागृह तहकूबही करावं लागलं.
पुढचा तुम्ही शांत राहा जरा, पुढचा ऐका.
सभापती महोदया, नाही नाही तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी अमरी करणं बरं दिसतंय का परत? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा.
सन्मान्य सन्मान सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता ठेवा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे?
हा नाही नाही तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ दे.
कशासाठी? मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच,
साहेब, असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब, ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
शं-, सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही वा-, उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा.
मी
चला, तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते बोल, तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा. तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो, अहो त्यांनी ते आता, आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या.
तुम-,
आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज, दहा मिनिटासाठी थांबवते.
तू काय?
आपापल्या जागी बसा पहिले.